नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी नेमकं काय करावे लागते हे श्री भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला गीतेमध्ये याचं उत्तर दिलं आहे. तर मंडळी, श्रीमद भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन करते, ज्याचा अभ्यास केल्याने कर्तव्याचे ज्ञान, आत्मसाक्षरता, आत्मज्ञान आणि भक्तियोग प्राप्त होतो. महाभारत युद्धासाठी अर्जुनची पावले डगमगू लागली तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला गीतेचा धडा शिकवला असे म्हणतात. भगवान श्रीकृष्णांची शिकवण ऐकूनच अर्जुनने आपले ध्येय साध्य करण्याच्या दिशेने वाटचाल केली. श्रीमद भगवद्गीतेत लिहिलेल्या सर्व गोष्टी आजही तरुणांना आयुष्यात पुढे जाण्याची प्रेरणा देतात. तसेच ते प्रतिकूल परिस्थितीत मानवांसाठी उपयुक्त आहेत. गीतेच्या ज्ञानाचा प्रत्येकजण आपापल्या परीने अर्थ लावतो. असे मानले जाते की प्रत्येक वेळी याचा अभ्यास केल्यावर एखाद्याला वेगळा आध्यात्मिक अर्थ समजतो आणि कळतो. तसेच जीवनाचा उद्देश आणि खरा अर्थ प्रकट होतो. अशा वेळी गीतेमध्ये दिलेल्या त्या खास गोष्टी आपण जाणून घेऊया, ज्या यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मंडळी, हा video संपूर्ण जरूर पहा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहिला आहे मनावर नियंत्रण ठेवावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्याला त्याच्या मनामुळे अनेकदा संप समस्यांनी घेरले जाते. मनावर नियंत्रण ठेवल्यास बहुतांश समस्या दूर होऊ शकतात. त्यांचा असा विश्वास आहे की मनुष्याच्या इच्छा मनावर अधिराज्य गाजवतात, ज्या पूर्ण करण्यासाठी मनुष्य कोणताही मार्ग निवडतो. अशा स्थितीत मनावर ताबा ठेवणे हेच यश आहे. दुसरं आहे स्वतःचे परीक्षण. श्रीमद भगवद्गीतेनुसार कोणतीही व्यक्ती स्वतःला स्वतःहून अधिक चांगल्या प्रकारे जाणू शकत नाही किंवा समजू शकत नाही. म्हणून व्यक्तीने वेळोवेळी स्वतःचे मूल्यांकन केले पाहिजे. असे केल्याने व्यक्ती त्याच्या कमतरता ओळखून त्यावर कार्य करते, ज्यामुळे यशाचा मार्ग सुखद आणि सुलभ होतो. नंतर आहे कृती करणे आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्णांच्या मते प्रत्येक मनुष्याने आपले कार्य केले पाहिजे आणि कधीही परिणामाची इच्छा आपण करू नये. ते मानतात की देव तुम्हाला तुमच्या कृतीनुसार फळ जरूर देतो, म्हणून परिणामाबद्दल कधीही चिंता करू नये, कारण कामाच्या आधी निकालाची अपेक्षा केल्याने मन गोंधळून जाऊ शकते. नंतर आहे अभ्यास करणे. श्रीमद भगवद्गीतेनुसार माणसाने नेहमी अभ्यास करत राहावे. सरावामुळे माणसाचे जीवन सोपे होते. श्रीकृष्णाचा असा विश्वास आहे की सरावाने आत्मविश्वास वाढतो आणि नवीन कौशल्ये शिकता येतात. त्यामुळे आयुष्यात सतत नवनवीन गोष्टी शिकत राहायला पाहिजेत. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.